बातमी भिवंडीमधून. भिवंडीतील भंडारपाड्यात वाहून गेलेल्या पुलामुळे विद्यार्थ्यांची फरफट होतीये. शाळेत जाण्यासाठी विद्यार्थ्यांचे मात्र मोठे हाल होत आहेत. भिवंडी तालुक्यातील शेवटचं गाव असलेल्या कुहे ग्रामपंचायतीच्या हद्दीत येणाऱ्या भंडारपाडा या आदिवासी वस्तीच्या बाजूला नदीवर सार्वजनिक बांधकाम विभागानं बांधलेला नवीन पूल हा पहिल्याच पावसात वाहून गेल्याची घटना घडली. त्यामुळं इथून प्रवास करणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांचे मात्र मोठे हाल होत आहेत. शाळेत जाण्याकरता या सर्व विद्यार्थ्यांची फरफट होतीये. कुहे ग्रामपंचायत हद्दीत 12 गाव पाडे आहेत. त्या अनुषंगानं पूल वाहून गेल्यानं 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी 2 किलोमीटरचा वळसा घालून शाळेत जावं लागतंय.
पूल मे महिन्यामध्ये बांधण्यात आला होता. मे महिन्यामध्ये बांधल्यानंतर या कुहे ग्रामपंचायतच्या लोकांना किंवा शाळेच्या मुलांना उत्सुकता होती का आपल्या जो शॉर्टकट रस्ता आहे या शॉर्टकट रस्त्यामुळे आपला येण्या जाण्याचा अतिशय उत्सुकाने होती. पण या येणाऱ्या पहिल्याच पावसामध्ये हा साका पूल वाहून गेलेला आहे. तरी या गावच्या नागरिकांना किंवा शाळेच्या मुलांना आज या साका पुलामुळे 1 किलोमीटर किंवा 1.5 किलोमीटरचा अंतर कापावा लागतो.